महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ नाशिकच्या संचालकपदी माजी आमदार वैभवराव पिचड यांची बिनविरोध निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ संचालक मंडळाची निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला होता. पुणे, रायगड आणि अहिल्यानगर या तीन जिल्ह्यांचा एक मतदारसंघ असलेला मतदारसंघातून अकोलेचे माजी आमदार वैभवराव पिचड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांच्या समवेत सुनीता अशोक भांगरे, सोमनाथ म्हातारबा मेंगाळ, देवराम सखाराम लांडे, देवराम सावळेराम मुंढे, विरणक गणपत गोविंद, रामदास विठ्ठल बुरुड, ढवळा नवसा साबळे, बाळासाहेब धोंडीबा गंभीरे आदींनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केले होते. अर्ज माघारीच्या दिवशी माजी आमदार वैभवराव पिचड वगळता सर्वांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं माजी आमदार वैभवराव पिचड यांची संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घोषित केले. ही निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोकराव उईके, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार दिलीपराव वळसे, हरिभक्तपरायण रामकृष्ण लहवितकर महाराज आदींसह सर्व उमेदवार यांनी विशेष मोलाचं सहकार्य केले. यावेळी शंभू नेहे, सीताराम भांगरे, भरत घाणे, सुनील दातीर, सुधाकरराव देशमुख, सुनीताताई भांगरे, दिलीपराव भांगरे, राहुल देशमुख, पांडुरंग खाडे, अनंत घाणे, सोमनाथ मेंगाळ, सुनील सारुक्ते, बाळासाहेब सावंत, विजय पवार, महादू बिन्नर, राहुल बेनके, सुभाष बेनके, संतोष तिकांडे, चक्रधर सदगीर, वाल्मिक नवले, गोकुळ वाघ आदी उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.